मित्रांनो, bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वाच्या ग्रँड फिनालेला अवघे दोनच दिवस बाकी आहेत. पण यंदाच्या विजेत्याला मिळणारी ट्रॉफी कशी असेल याबाबत काहीच माहिती देण्यात आली नव्हती. अखेर या पर्वाच्या ट्रॉफीची पहिली झलक समोर आली आहे. आता या शोचा ग्रँड फिनाले रविवारी होणार आहे. त्याआधी या शोमध्ये आज amey wagh व amruta khanvilkar पाहुणे म्हणून येणार आहेत. amruta khanvilkar व amey wagh चित्रपटाच्या प्रमोशनसाठी बिग बॉसच्या घरात आले. त्यांनी bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वाच्या ट्रॉफीचे अनावरण केले. bigg boss marathi सुरू होऊन 68 दिवस झाले. अशातच आता पहिल्यांदाच या पर्वाच्या विजेत्याला मिळणाऱ्या ट्रॉफीची झलक पाहायला मिळाली आहे. ज्या ट्रॉफीसाठी बिग बॉसच्या घरातील स्पर्धक गेली 70 दिवस विविध टास्क खेळत आहेत, ती ट्रॉफी पाहिल्यानंतर या सहाही सदस्यांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद दिसत होता. ग्रँड फिनालेच्या 2 दिवस आधी एका स्पर्धकाला या घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. पण त्याआधी या पर्वाच्या विजेत्याला मिळणारी ट्रॉफी कशी असेल त्याची झलक दाखवण्यात आली. चक्रव्यूह, बिग बॉसचा लोगो असलेला एक डोळा आणि त्यावर लिहिलेलं विजेत्याचं नाव अशी ही ट्रॉफी असेल. ही ट्रॉफी पाहिल्यानंतर टॉप 6 सदस्य आश्चर्यचकित झाले. ज्या ट्रॉफीसाठी मागील 68 दिवसांपासून ते या घरात आहेत, त्या ट्रॉफीची त्यांना अखेर झलक पाहायला मिळाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.